नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या House wife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल भाजी. आता उन्हाळा स्पेशल भाजी म्हणजे कोणती असा तुम्हा सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर ह्या भाजीचे नाव आहे चिवाईच्या भाजीचं मोकळं बेसन. आता आमच्याकडे तर या भाजीला हेच नाव आहे, तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 वाटी तुरीच्या डाळीचा चूर घेतलेला आहे आणि तो 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. तुमच्याकडे जर हा चूर नसेल तर तुम्ही तुरीची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि असं चाळणीमध्ये सुकवायला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल सुकवायला तर तुम्ही 2 ते 3 मिनिट उन्हात ठेवला तरी देखील चालेल. आता ही भाजी तयार करण्यासाठी मी 2 ते 3 वाटी चिवाईची भाजी घेतलेली आहे आणि जो भिजवून घेतलेला चूर होता तो घेतलेला आहे. 4 ते 5 मीडियम साईजचे कांदे जाडसर कापून घेतलेले आहे. 5 ते 6 लाल मिरची, कोथिंबीर, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच हळद, 1 चम्मच जिरे घेतलेले आहे. आता आपल्याला याचे वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मी लाल मिरची आणि जिरं लसणचे वाटण तयार करणार आहे. हे वाटण तयार करण्यासाठी आपल्याला मिरची अजिबात भाजायची नाही, कच्च्या मिरचीचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला पाणीही अगदी थोडेसे घालायचे आहे, म्हणजे आपल्याला असे घट्टसर वाटण तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे वाटण तयार झालेले आहे. आता हे वाटण बाजूला काढून आपण याच भांड्यामध्ये या तुरीच्या डाळीच्या चुराचे देखील वाटण तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार आहे आणि अशाच प्रकारे मी पूर्ण चुराचे वाटण तयार करून घेणार आहे. आता आपले वाटण तयार आहे. आता या वाटणामध्ये मी जे मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते वाटण घालून घेते आणि जे चिवाईची भाजी घेतली होती आपण ते बारीक चिरलेली ते सुद्धा यामध्ये घालून घेते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पूर्णपणे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. इथं चम्मचचा वापर अजिबात करायचा नाही, हातानेच मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हे पूर्णपणे एकजीव होते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं एकजीव आपलं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल ठेवले होते आणि ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घातला आणि कांदा लालसर रंग येईपर्यंत अजिबात परतायचा नाही. कांदा जर असा नरम झाला म्हणजे त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. बघू शकता लालसर असा अजिबात झालेला नाही आणि थोडासा नरम झाल्यानंतर असा कढईमध्ये पसरून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते असं हलक्या हलक्या हाताने घालून घ्यायचं आहे. अगदी आपण जशी भजी तळतो ना तसंच घालायचं आहे. आणि हो, चिवाईची भाजी घेण्याच्या अगोदर मी चिवाईची भाजी अगोदरल्याच दिवशी धुवून आणि सुकवायला ठेवली होती.
तुम्ही बघू शकता, आता यावरती झाकण ठेवायचं, 5 ते 6 मिनिट वाफवून घ्यायचं आणि तयार आहे आपलं चिवाईच्या भाजीचं मोकळं बेसन. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या अशा नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.